आपल्या माणसानं आपली साथ सोडली का नाही, लोक सुद्धा साथ सोडा मागं पुढे बघत नाही.
मी बसलो नाही.
पण त्या गोष्टीचं वाईट वाटतं मला पण वाटतं माझ्या लेकरासनी पण तर तरच घरात काय खायला असावं, आणावं, लेकराशींना घालावं असं वाटतं मला. त्यांना कुठल्या गोष्टीला कुठल्याच गोष्टीला काहीच कमी नसावं असं वाटतं.
काय मित्रांनो, बघा मम्मी काय करते. 2-3 दिवस झालं मम्मी कुठं लक्ष नव्हतं. आता देवपूजा करायला लागली. आता मी पण आंघोळ करून आलो गणपती. काय करते?
देवपूजा करते.
झाली?
झाली की. तू एवढं गोड बोलते, काय काम आहे?
काय नाही.
मग काय झालंय? आ तिथं काय झालं?
अहं.
केली का आंघोळ?
होय.
आंघोळ करून लवकर आवरले, शाळेत जायचं असेल.
हा, बुधवार आहे आज.
आज बुधवार आहे.
हा.
अरे वार कोणचा आहे ती सुद्धा लक्षात नाही माझ्या. तर मित्रांनो, झाली आपली देवपूजा सकाळ सकाळ सगळी कामं उरकून घेतली. मग म्हणलं देवा पूजा पण करून घ्यावं, कारण की धारा ही झाल्या की मग पहिली मी देव पूजत असते, तिथनं मग दुसऱ्या कामाची सुरुवात चालू होती. हाय आपला वंकू आल्या आल्या रात्री वंकू लागला येड्याहुनी करायला. दादू झोपला होता पण वंकार येस तर जागा होता, यायला उशीर झाला रात्री. कसं आहे मित्रांनो, काय तर जीवनात अडचणी येते त्या, काय तर म्हणून तर लय अडचणी येते त्या. आणि ज्या वेळेस लय अडचणी येते त्या का नाही, त्यावेळेस मग आपण म्हणजे आपली काय क्षमता, ताकद आपली काय असती कमी होती. ती म्हणते ती की वैरी चितत नाही एवढं मन चित्त वाईट मन आहे लय. मग कुणाचा आधार घ्यायचा? तर फक्त एकच आधार, ह्यांचा आधार घ्यायचा. कारण की ह्यांच्या आधाराशिवाय आणि ह्यांच्या शक्तीशिवाय काहीच करू शकत नाही. मी काय कुठलाही व्यक्ती असू दे, बुद्ध्या घालणारा पण देवच आहे, नीट मार्ग दाखवणारा पण देवच आहे. त्यामुळे माझा विश्वास माझ्या स्वामींवर आणि माझ्या देवांवर भरपूर आहे. एक ना एक दिवस येईल हे जर म्हणजे माझा विश्वास पूर्ण आहे. तर मित्रांनो झालंय असं, हे मी एकतर नाही तर घरी घरी नसल्यामुळं काय कुठलं काय सुसन आहे. मस्त येत त्याला कुठं जात नाही तर ह्यांनी. पण कसं असतंय, जी कोणा त्यांना शिकवते ती नेते ती संग, ह्यांनी पण गेले ते ह्यांनी जायला नको होतं. ती मग चल म्हणते ती जाऊया फिरूया. पण कसं असतं, चांगल्या संग जाऊ द्या की, माझा विरोध नाही त्याला. चांगल्या संग जावा, तुम्हाला कुठं जायचं तिकडं जावा, फिरा, खावा, तुमच्या जीवाची तुम्ही आयुष करा, पण चांगल्या लोकांच्या संगतीनं, जी चांगली आहे ती, जी आपल्याला चांगलं म्हणते ती, आपल्याला चांगलं सांगते ती, आपलं वाईट होणे असं ज्यांना वाटतं त्यांच्या संग आयुष्य जाऊ द्या, मी नाही म्हणत नाही. पण ज्या माणसासनी आपलं कधीच चांगलं होणे, ह्यांनी असंच खतखतत राहावं, त्या माणसांसंग ह्यांनी खरंच जाऊन वाटतं. नको म्हणल्यावर तर मग लय आधीच तसला भांडणाचा धुमाकूळ आहे, माहित आहे तुम्हाला सगळ्याला. त्यात ही बिगर सांगता गेले ते.
असं द्या.
तू काय म्हणत होता?
असं ते.
असू दीच की, असू दे म्हणूनच सोडते रे सारखं. असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे म्हणूनच सोडून देते. तुमच्या ह्याच्यावर तर मी हाय की रे. हा, तुमच्या दोघांकडे बघून शिना एक ना एक दिवस येणार काय. फक्त तुम्ही शाळा शिकून तुमच्या पायावर मोठं होऊन उभा राहा.
होय.
तुम्हाला माहित आहे आपली परिस्थिती कशी.
तुझ्यासाठी मी काहीतरी करणार.
करणार आहे? काय करणार आहे ना?
शाळा शिकून.
काय होणार?
पोलीस.
पोलीस होणार होय. त्यासाठी शाळा शिकावं लागल, रात्र दिवस अभ्यास करावा लागल. कुठलंही कुठलंही व्हायला लय कष्ट घ्यावं लागतं ओंकार. सुखानं कुठल्या गोष्टी होत नसते त्या. जिद्द पाहिजे माणसापाशी, काय तर करून दाखवायची. आपल्या आईसाठी आपण काय तर करूया. आपल्या आईचा हाल झाले तर आपलं तर पुढं नका तर ही विचार करून शिना पाऊल उचलायचं असतंय. तुम्हाला म्हणलं अरे अभ्यास करा की तू म्हणतो मग मी केलाय ग, पण तसं नाही, लक्ष देऊन अभ्यास करायचा. लक्ष पूर्णपणे त्या अभ्यासात घालायचं. आपल्या घरी कसं आहे कसं नाही सगळं तुम्हाला माहित आहे आणि तुला सगळं कळतंय का नाही कळत? मग बोलल्यावर राग येऊ द्यायचं नाही काय, कुणीही असू दे, कुणाला उलट बोलायचं नाही काय नाही. तुम्हाला आता बोलते ती परसनी पण बोलते ती, येता जाता टोचून वाईट वाटतं त्यांना पण. कोणालाच कुणी कमी समजू नये, कोणालाच कुणी. पैशानं प्रत्येक जण मोठा असतो, ज्याच्यापाशी पैसा आहे ती मोठाच असतो माणूस, बारका नसतो. पण पैशापेक्षा पण एक मोठा असतंय ती म्हणजे माणुसकी. माणुसकी जपाय शिकलं पाहिजे. आणि विश्वास, मेन विश्वास आहे. एकदा जर विश्वासाला तडा गेला का नाही, काय उपयोगाचा नाही बघा मित्रांनो. आपण डोळं झाकून विश्वास ठेवायचा आणि आपला विश्वास, विश्वासानं विश्वासघात करायचा. म्हणते ती की खरं वागणं सुद्धा कुठं तर नडतं, लय पण मन मोकळं राहू नये, पण आपला स्वभाव आपण सोडायचा नाही, आपण चांगलंच राहायचं. भला आपण पैशानं कमी आहे, पैशानं बारका, पण आपल्यापाशी माणुसकी लय मोठी आहे. आपण कुणाच्या डोळ्यात पाणी येण्यासारखं कधीच करत नाही. आपल्यामुळं कुणाच्या डोळ्यात पाणी यावं असं आपण मी तर अजून केलं नाही आणि करणार पण नाही. भलं माझा नवरा आता मला वाईट बोलतोय, घरातनं बाहेर निघ म्हणतोय, ती शेवटी माझा नवरा, बोलू द्या काय बोलायचं आहे काय म्हणायचं आहे ती म्हणू द्या.
तो पण नाही बोलत जाऊ.
ते आता बघ ते माझा नवरा मग ते उलट बोलल्यावर मी पण बोलते. मग ते घरात नाही घरात मी तुमच्याशिवाय जगल, मी जगल का सांगा बरं तुमच्याशिवाय? मग मी कुठे जायचं, कुठे जायचं सांग बरं, तूच सांग मला. मग पप्पा जा म्हणतोय, मग मी जाऊ? मग तू कसा म्हणतो? आ तुझं डोळं कशाने भरले तर? आ का रडतोय?
डोळ्यात पाणी आहे. हा काय झालं?
अंगात गेले साबण
किती खोटं बोलतोय. अंगात खेळायला साबण पाडली म्हणजे साबण गेलं म्हणतोय डोळ्यात. तर मित्रांनो सांगायचं लय आहे मला काय, पण ते वेळेची वाट बघते आता फक्त. कारण की वेळ आल्यानंतर न बोलायला चांगलं असतंय. कारण की वेळ आली का नाही माणसाला पण कळतं की बाबा हे आपण असं नव असं केलं त्यामुळे हे असं नव असं झालं. घरात बाजार हाट असतोच, किराणा आहे काय थोडाफार भरायचा करायचा. मग हे 2-3 दिवस माझे ह्या राड्यात गेले. तर मग आता ह्यांना म्हणलं शाळेतनं लवकर या, संध्याकाळी निवांत मग जाऊन गावातनं बाजार घ्या. पोरासनी तर सांगायचं कसं असं वाटतं, पण कसं आहे आपण जर आता नाही सांगायचं म्हणलं तर त्यांना तर कवा कळायचं. मग काय लय नाही, थोडं थोडं म्हणलं गावात ना जसं तुम्हाला सांगते तसं तसं तुम्ही आणा म्हणलं. पोरग काय आणतंय दाद्या, ह्याचं काय एवढं नाही, पण दाद्या हाय जाणतं जरा, दाद्या आणतं. वाईट माझ्या मला ओंकारचंच वाटतं. ओंकार हाय माझा हरण काळजी, सगळ्याची माया करतं. भले एक केळ असू द्या, ती सगळ्याला वाटून खात, ती एक केळ सगळ्याकडे घेऊन जाणार. भले ती बिस्किटचा पुडा असू द्या, कोणाला खायचंय का दाद्या, तुला खायचंय का मम्मी, तुला खायचंय का, मग ती स्वतः खाणार. मग वाईट ह्या गोष्टीचं वाटतं. मग गरिबी असावी पण इतकी पण नसावी की त्या गरिबीत आपण पार खसून जावं. लय दिवस बघितलं, पण कसं असतं देव साथ देतो, देत नाही असं नाही. कारण की देव माझ्या संग आहे, मला विश्वास आहे. पण ते आता ज्यावेळेस आपली, तुम्हाला मी ह्याच्या आधी पण म्हणले, आपल्या माणसानं आपली साथ सोडली का नाही, लोक सुद्धा साथ सोडा मागं पुढे बघत नाही.
ग बस, रडू नको.
पण त्या गोष्टीचं वाईट वाटतं मला पण वाटतं माझ्या लेकरांनी पण तरच घरात काय खायला असावं, आणावं, लेकराशींना घालावं असं वाटतं मला. त्यांना कुठल्या गोष्टीला कुठल्याच गोष्टीला काहीच कमी नसावं असं वाटतं. दुसऱ्याच्या लेकराशींना कपडे म्हणा, चपल्या म्हणा, मी माझ्याच ताकदीनं करते. पण बोलायला कसं असतं, बोलणाऱ्याला हजार तोंड असते, ते त्यांना काय माहित नसतं. माझ्यात जोपर्यंत जीव आहे, जोपर्यंत माझ्यात ताकद आहे, तोपर्यंत माझ्या दोन लेकरांना मी काय कमी करणार नाही.
ग बस, रडू नको.
फक्त बोलूनही वाटतं ओंकार बोलते ती लय लय वाईट वाटतं रे बोलल्यावर.
असू दे. रडू नको, रडू नको, ग बस. हं.
बोलते ते वरून का करायला लागत नाही?
तुम्हाला नाही कळत.
त्यांच्याकडे लक्ष नाही आपण द्यायचं बोलते.
तुला कळत नाही अजून, तू बारका आहे, कशी बोलते ती कशी नाही, तुम्हाला त्याचा अनुभव नाही. इथं लागतं रे, इथं बोलल्यावर वाईट वाटतं, वाटतं आपण आपली किंमत काय नाही का असं वाटतं. पण इतकं माझ्यापाशी धन दौलत आहे, त्यांच्यापाशी लय पैसा असेल, पण त्या पैशाच्या पण पलीकडे तुम्ही दोघ जण माझ्या संग आहात. काय त्यामुळे त्या पैशाच काय वाटत नाही मला. आज ना उद्या पैसा काय माणूसच कमवतोय, पण ही सोन्यासारखे दोन लेकरं मला देवानं दिले ती. ही अनमोल रत्न म्हणजे देवानं माझ्या पदरात घातली. ही मेन माझी ताकद आहे मित्रांनो. आज वाईट वाटलं म्हणून शिना डोळ्यातलं माझं पाणी आलं बरं का. पण कसं आहे, माणूस पण शहाणं होत नाही, विश्वास ठेवायचा जरा कमी होतो माणूस. आपलं जे मन मोकळं राहतो का नाही आपण, ते शहाणं होतो परत. डोळे झाकून विश्वास ठेवायचं कुणावर सुद्धा नाही.